परतीच्या पावसानं पुन्हा एकदा जोर धरलेला आहे काल रात्रभरपासून पुन्हा पाऊस सुरू आहे आणि सर्वच भागात होतो एकंदरीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे परत पाऊस चार पाच दिवस अजून पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे त्यामुळे मला आपल्या माध्यमातून माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना नागरिक बांधवांना मला सांगायचे की पावसाचा अंदाज बघून बाहेर पडा आणि निश्चित प्रकारे जे मागच्या अतिवृष्टीमध्ये जे नुकसान लोक माझ्या शेतकरी बांधवांचं नागरिकांचं झालंय त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये नुकसान परत होऊ नये याची आपण प्रशासनाला पण आम्ही काळजी घेण्याच्या सूचना हे दिलेल्या आहेत परंतु सर्वांनी थोडं अलर्ट राहावं हे आपल्या स आमच्या आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो मला शेतकरी जास्त दा, आहे सरकार बांधावर जात नाही मात्र काल एकाच दिवशी बार्शीमध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत वेगळ्या वारणावर चाललंय शंभर टक्के शेतकऱ्यांची अवस्था खूप बिकट आहे खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्याचं कधी कधी दुष्काळामुळं नुकसान होतं गारपिटीमुळं नुकसान होतं आणि ह्या वर्षी काय समजत नाही हवामान बदलाचा परिणाम का काय म्हणून तो एका दिवसामध्ये वर्ष एवढा एका दिवसामध्येच पाऊस पडतो आहे त्यामुळं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आहे नद्यांना पूर येत आहेत वाड्यांना पूर येत आहेत आणि त्यामुळं नदी नद्याच्या कडच आहे वाड्याच्या कडच आहे माणसाची सगळी शेती सगळी घरं की निश्चित प्रकारे तिथल्या इलेक्ट्रिक पंप असतील विहिरी असतील हे सगळंच खूप मोठ्या प्रमाणामध्ये पशुधन हो असेल किंवा बाकीच्या घरात पाणी जातंय घराची पडझड होते अशा अनेक गोष्टी हे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान त्या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे बाबा तुम्ही वारंवार सांगताय की कर्जमाफीबद्दल वरिष्ठ तीन नेते जे आहेत ते निर्णय घेते पण शेतकरी एकेकडे कर्ज कर्जमाफी मागतोय सरकारला ऐकायला येत नाही नाही सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूच आहे शेवटी आम्ही पण सगळी शेतकऱ्यांचीच मुलंच आहोत शेतकऱ्यांचं दुःख काय अडचण काय हे सर्वांना माहिती आहे पण शेवटी कुठलाही विषय आज तुम्हाला माहिती की मागच्या तीन चार दिवसामध्ये संपूर्ण राज्यातले मुख्यमंत्री उप दोन्ही उपमुख्यमंत्री सगळे मंत्रिमंडळातले सहकारी जिथं जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे तिथं सगळेजण ते बांधावरती गेले त्यांनी पाहणी केली येणाऱ्या मंगळवारच्या मिटिंगमध्ये त्या चर्चा होईल राज्याचे मुख्यमंत्री हे दिल्लीला गेले होते देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना भेटले त्याप्रमाणे अमित शहा साहेबांना भेटले आणि त्यांच्या माध्यमातून एन डी आर एफच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना कशी जास्त जास्त मदत होईल आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय लवकरच होईल कर्जमाफी होईल की नाही मग शेतकऱ्यांनी काय आहे कर्जमाफीच्या बाबतीमध्ये मी आपल्याला एवढं सांगतो की कर्जमाफी शंभर टक्के शेतकरी आज अडचणीत आहे शेतकऱ्यांना सरकारने सरकार तर मदत करतेच आज तुम्हाला मी सांगतो एन डी आर माध्यमातून एस डी माध्यमातून निश्चित प्रकारे त्या निकषाप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना मदत करतोय आणि अजूनही शेतकऱ्यांना जी काय मदत जे काय सहकार्य लागेल तो करण्याचा प्रयत्न सगळे राज्य सरकार करते कर्जमाफीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला हे नक्की सांगतो की नक्की हा विषय हा निर्णय राज्य सरकार राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री न योग्य वेळी घेतील हा मी तुम्हाला विश्वास देतो ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये वारंवार विचारलं जाते शेतकरी सातत्याने म्हणतो आम्हाला ओला दुष्काळ आहे जाहीर करण्यात येईल नाही माझं म्हणणं आहे ओला दुष्काळाचा आज विचार करण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला पूर्वत त्याची परत शेती कशी होईल त्यासाठी जी काय मदत करता येईल शेती शेतीतली माती वाहून गेली असेल नुकसान झालं असेल घरात पाणी गेलं असेल शेतामधलं नुकसान झालं असेल ते पहिले नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचं काम ही युद्धपातळीवर सुरू आहे महसूल विभाग असेल आमचा कृषी विभाग ग्रामीण विकास ह्या माध्यमातून निश्चित प्रकारे लवकरात लवकर नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला त्या सामान्य नागरिकाला पहिल्यांदा आपण मदत निश्चित प्रकारे करून ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये काय नियम केंद्राचे असतील किंवा काय अटी असतील तो विषय वेगळा आहे पण आजची आज आच, आजचा जो विषय आहे आज जी वेळ आहे आज वेळ त्या माझ्या शेतकऱ्याला परत उभा करण्याची वेळ आहे जो आज त्याच्या त्याला नुकसान हे अतिवृष्टीमुळे झालेलं आहे त्या शेतकऱ्याला मदत करण्याची वेळ आहे आणि राज्य सरकार या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे मदत ही करील आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे पाऊस जो पडलाय तो एका दिवसात वर्षाच्या सरासरी एवढा वर्षाचा जेवढा पाऊस पडतो तर एका दिवसात पाऊस पडतोय खरं तर हे हवामान हो बदलाचं लक्ष आहे त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी हे संकट आहे हे नैसर्गिक निसर्गाने आपल्याला दिलेलं एक संकट आहे या संकटाला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल ह्याला बिहून ह्याला करून हे करा मला शेतकरी बांधवांना एवढं सांगायचं की की दीरधारा खचू नका राज्य सरकार हे सरकार तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे त्यामुळे अजिबात हे करू नका आणि शेवटी मगाशी तुम्ही आत्महत्याचं खरं तर सगळ्यांनीच मी सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्या माग आपल्या मुलांचं काय होईल आपल्या घरच्यांचं आपल्या मंडळीचं आपल्या विषय बायकोचं आपल्या वयोवृद्ध आईवडिलांचं काय परिस्थिती राहील त्यामुळं असा मनात पण विचार करू नका सरकार तुम्हाला निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना मदत करेल सहकार्य करेल उद्धव ठाकरेंकडून कर्जमाफीची मागणी केली जात आहे अन्यथा मोर्चा काढू असा विषय शेवटी माझं हेच म्हणायचं तुम्हाला की आजची परिस्थिती वेगळी वेळ वेगळी आहे आजच्या परिस्थितीमध्ये कुणीच राजकारण करू नये राजकारण न करता माझ्या त्या शेतकऱ्याला अडचणीत असल्या शेतकऱ्याला आपल्याला मदत करायची आणि ती आपण मदत निश्चित प्रकारे करू